मोठी बातमी, अशोक चव्हाण, मेधा कुलकर्णी यांना भाजपकडून राज्यसभेची उमेदवारी, एकनाथ शिंदेंकडून मिलिंद देवरांना संधी. भाजपनं महाराष्ट्रातील राज्यसभेसाठी 3 जणांना उमेदवारी दिली आहे. अशोक चव्हाण, मेधा कुलकर्णी आणि डॉक्टर अजित गोपछडे यांना भाजपनं महाराष्ट्रात राज्यसभेसाठी उमेदवारी दिली आहे. भाजपकडून याबाबत आज अधिकृत यादी जाहीर करण्यात आली. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून मिलिंद देवरा यांना राज्यसभेची उमेदवारी देण्यात आली आहे. ajitpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून अद्याप उमेदवारी जाहीर झाली नाही. महायुतीकडून आतापर्यंत 4 उमेदवारांची घोषणा झालेली आहे. अशोक चव्हाण आणि अजित गोपछडे दोन्ही नेते नांदेडमधील आहेत. अशोक चव्हाण यांनी मंगळवारी भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यावेळी त्यांना राज्यसभेची उमेदवारी मिळेल अशी चर्चा झाली होती. याबाबत आज भाजपकडून अधिकृत माहिती देण्यात आली आहे. अजित माधवराव गोपछडे हे मूळचे नांदेड येथील आहेत. लिंगायत ओबीसी असणाऱ्या अजित गोपछडे यांनी संघ प्रचारक म्हणून काम केले. त्याशिवाय ते कारसेवक आहे. सध्या भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष म्हणून ते काम करत आहेत. चंद्रकांत पाटील यांना पुण्यातील कोथरूडमधून आमदारकीला उतरवल्यामुळे मेधा कुलकर्णी नाराज होत्या. त्यांनी आपली नाराजी अनेकदा बोलूनही दाखवली होती. आता त्यांना राज्यसभेची उमेदवारी देत नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला जात आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.